नमस्कार नमस्कार. कोण आलंय? जे हरी पाहुणे आलेत भेटायला. होय दादा, कोण आलंय?
हे हरी मेहुणा आलेत आमचं मेहुणा.
मेहुण दादाला भेटायला.
वारीत आमची गाडी घ्यायसाठी खास खास आमची गाडी घ्यायला आले तिथं आमचं दाजी इथं. मित्रांनो, द्या इकडे. इकडे द्या, मी सांगतो आत्ता कशी काय.
आला का इकडून तर भारी दिसतोय.
हा मग तुम्ही तिकडं पांढरा आभा धावताय, कसा काय दिसतोय लोक?
मी म्हणतोय तुला आता लय जोरात आहे.
आ दाढी जरा वाढल्यागत वाटते काय?
आता एकच थोडीशी वाढली पण आईला बघावं लागेल.
थोडीशी मी करून आले.
चेक केर बरं. होय.
इकडे दाढी केलेला गडी बघा कसा क्लीन दिसतोय, चकट मध्ये बघा.
हा, आणि आमचं बघा कसं वाढलंय वाईट इथलं.
महिना जरा तुम्ही देत देते ना.
होय दादा, इथलंच वाढलंय.
आता दाढीच करणार नाही. हा
आता दाढीत नाही करायची वारी माघारी जास्त अशी शिर्डी बांधायची मामा बाकीची मान पताक घ्यायचं एक.
हा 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 असं महाराज व्हायचंय मोठं. हा
पुढल्या वर्षी तर आम्ही पताकच घेणार आहे.
पत्ता घेण्याचं
हा, आणि पताकाला रे वर टावर रे रे
हा
नेटवर्क बांधायचं.
लेटर बांधायचं वर मोबाईल जमतंय की वर.
जमतंय की,
खरंच चेक करू आपण इथं रेंज येते का. बाबू एक आणू मस्त पैकी
चालतंय चालतंय की.
पुढच्या वर्षी नेटवर्क बांधायचं.
पोरग टाकलंय शाळेला पिंपरीला, पेपरला.
पिंपरतला.
पेपरला
मग दाजी आले इथं काढा म्हणलं एक मोक्का.
मोका व्हिडिओ असतो आमचा ह्यो.
पालखीत आहे आम्ही, पालखीत सध्याला.
हा
हे बघा इकडे पाठीमाग वारकरी थांबल्यात, असं द्या. Bye bye.
माऊली.